विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची आपण तयारी करत असाल किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्न, इंग्रजी अक्षरमालिका म्हणजे इंग्लिश अल्फाबेट्स आपण ज्याला म्हणतो A to Z, या इंग्रजी अल्फाबेट्सवर आधारित वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. पहिल्या प्रकारचा प्रश्न म्हणजेच जशी संख्या मालिका असते तशा पद्धतीने एक अक्षर मालिका दिली असते आणि त्या अक्षर मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं अक्षर कोणतं ते शोधून काढावं लागतं. दुसऱ्या प्रकारचा प्रश्न म्हणजे ज्याचा अर्थ चुकीचं पद शोधा. एक इंग्रजी अक्षरांची अक्षर मालिका दिली असते, एका विशिष्ट अशा नियमाचा वापर करून ती मांडलेली असते आणि कुठेतरी एक पद त्या नियमात बसत नाही, ऑड मॅन आउट जसं असतं तशा पद्धतीने एका मालिकेमध्ये चुकीचं अक्षर पद कोणतं ते आपल्याला शोधून काढावं लागतं. तिथं आपल्याला काय करावं लागतं, इंग्रजी अक्षर मालिकेची मदत घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने नियम शोधावे लागतात आणि तो नियम वापरून त्या नियमात न बसणारं पद ऑप्शनमधून शोधून तो ऑप्शन आपल्याला उत्तरपत्रिकेत नोंदवावा लागतो. तिसऱ्या प्रकारचा प्रश्न म्हणजे अक्षर अक्षरांचा सहसंबंध, कोरिलेशन बिटवीन the alphabets, अल्फाबेट्समधला correlation त्या ठिकाणी मांडलेलं असतं. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी काहीतरी संबंध असतो, तसा संबंध तिसऱ्या पदाचा चौथा पर्याय पदाशी कसा आहे तो योग्य पर्यायामधून शोधा. असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न NMMS किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेत विचारले जातात. तर यासाठी विद्यार्थी मित्रांनो काय युक्ती वापरायची, इंग्रजी अक्षरमालिकेवरचे प्रश्न कसे सोडवायचे, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्न अत्यंत सोपे असतात, सहज आपण सोडवू शकतो आणि एक मार्क्स त्या ठिकाणी मिळवू शकतो. कोणतीही स्पर्धा परीक्षा असेल तर चुटकी सरशी काही सेकंदात आपण उत्तरापर्यंत पोहोचतो. त्यासाठी करायचं काय, नीट व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी काय काय युक्ती आपण वापरली, कुठल्या पद्धतीने आपण गेलो ते नीट समजून घ्या आणि अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करा. पहिला महत्त्वाचा मुद्दा काय करायचा अशा पद्धतीचे प्रश्न सोडवण्यासाठी, तर आपल्यासमोर इंग्रजी अल्फाबेट 1 ते 26 नंबर देऊन लिहिलेले असले पाहिजे. प्रश्नपत्रिका ज्या ठिकाणी आपण रफ वर्क करतो, कच्चं काम करतो, त्या ठिकाणी ए पासून A B C D Z पर्यंत 1 पासून 26 पर्यंतचे क्रमांक देऊन त्या ठिकाणी लिहून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा एकदा उलटी ABCD झेडला 1 नंबर देऊन ए पर्यंत 26 नंबर पर्यंतची दुसरी उलटी ABCD आपण त्या ठिकाणी आपल्या नजरेसमोर ठेवायची.
प्रत्येक अक्षराला क्रमांक दिला आहे. सुलट्या पद्धतीने लिहिलेल्या इंग्रजी अल्फाबेटमध्ये पण नंबर दिले आहेत आणि उलट्या पद्धतीने झेड पासून सुरुवात करून ए पर्यंत जाताना सुद्धा प्रत्येक अंकाला एक विशिष्ट असा नंबर आपण दिलेला आहे. या नंबरांची मदत घेऊन सराव प्रश्न सोडवायचे कसे, नीट शेवटपर्यंत समजून घ्या. अत्यंत सोपे प्रश्न असतात बघा. काही सराव प्रश्नांकडे आपण जाऊया. पहिला सराव प्रश्न बघा, काही अक्षरं दिलेत बघा, B D G K P V प्रश्नचिन्ह. आता करायचं काय लक्षात घ्या, या प्रत्येक अक्षराला हे इंग्रजी अक्षरमालिकेचे क्रमांक लिहून घ्यायचे. बघा, तुमचे पाठ असतील क्रमांक तर लिहिण्याची गरज नाही आणि पाठ नसतील तर लिहून काढायचं. बघा, बी चा नंबर आहे 2, इंग्रजी अक्षरमालिकेमधला क्रमांक. डी चा क्रमांक आहे 4, जी चा क्रमांक आहे 7, के चा क्रमांक आहे 11, पी चा क्रमांक आहे 16 आणि व्ही चा क्रमांक आहे 22. बघा, म्हणजे आपण काय केलं, इंग्रजी अक्षरमालिकेचं संख्या मालिकेमध्ये रूपांतर केलं. पहिला महत्त्वाचा मुद्दा, अक्षर मालिकेचं रूपांतर आपण कशात केलं, संख्या मालिकेमध्ये केलं. आणि आलेली संख्या मालिका कोणत्या नियमाचा वापर करून लिहिलेली आहे तो नियम शोधून काढायचा आणि त्या नियमाचा उपयोग करून प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येणार तो सहजपणे आपण सोडवू शकतो. तर गेल्या 3 भागांपासून आपण संख्या मालिका शिकत होतो. आता इथे एक संख्या मालिका आपल्या समोर आली, 2 4 7 11 16 22. क्रमाने येणाऱ्या दोन पदांमधला फरक काढूया. दोनामध्ये 2 मिळवले 4 झाले, चारामध्ये 3 मिळवले 7 झाले, सातामध्ये 4 मिळवले 11 झाले, चारामध्ये 5 मिळवले 16 झाले, 16मध्ये 6 मिळवले 22 झाले. बघा, फरक 1 1 1 ने वाढत वाढत जातोय. पहिल्या दोन पदांमध्ये 2चा फरक आहे, पुढच्या दोन पदांमध्ये 3चा फरक आहे, पुढच्या दोन पदांमध्ये 4चा फरक आहे, त्याच्या पुढच्या दोन पदांमध्ये 5चा फरक आहे आणि त्याच्या पुढच्या दोन पदांमध्ये 6चा फरक आहे. तर त्याच्या पुढच्या दोन पदांमध्ये म्हणजे शेवटचं व्ही अक्षर आणि प्रश्नचिन्ह याच्यामध्ये 7चा फरक असेल, म्हणजे 22 अधिक 7 29 नंबरचं अल्फाबेट आपल्या उत्तरात त्या ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, आपण संकटात पडले असाल की सर आपल्याकडे 26च अल्फाबेट आहेत, आता 29वां शोधायचं कसं? तर घाबरून जाऊ नका. परत एकदा सायक्लिक पद्धतीने 26 नंतर 27वां अक्षर ए येतं, 28वां अक्षर बी येतं, 29वां अक्षर सी येतं. बघा 26 झाले की परत एला 27 म्हणायचं, परत असं गोल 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 फिरत राहायचं. तुम्ही 100, 105, 110, 100, 200 कितीपर्यंत पण मोजत जा. 26 26 26 26चे बंडल त्या ठिकाणी आपण तयार करू शकतो. तर 27, 28, 29, 29 नंबरला अक्षर आहे सी, म्हणजे ऑप्शन नंबर आपला किती? 4. समजलं असेल तर कमेंट करत राहा, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया प्रश्न दुसऱ्याकडे. पुन्हा एकदा एक इंग्रजी अक्षर मालिका आपल्या समोर दिली, अक्षरांची मालिका दिली. त्याचं पहिलं अक्षर जे, एल, एन, पी, आर आणि टी आणि प्रश्नचिन्ह. आपलं काम काय? अक्षरमालिका नजरेसमोर आली की प्रत्येकाचा क्रमांक लिहायचा. क्रमांक लिहायला घाबरायचं नाही बघा विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला परफेक्टली एक मार्क कमवायचा असेल तर क्रमांक द्या. स्वतःवर अतिविश्वास ठेवू नका की मला क्रमांक द्यायची गरज वाटत नाही, उत्तर चुकू शकतो घाईगर्दीत, म्हणून क्रमांक द्या. चुटकीसरशी उत्तर येईल आणि उत्तर चुकणार नाही याची 100% गॅरंटी आहे. चला बघूया, जेचा क्रमांक बघा 10, एलचा 12, एनचा 14, पीचा 16, आरचा 18, टीचा 20. बघा फरक 2 2 2 2 2 2 फरक आहे. 2 2 ने प्रत्येक संख्या वाढत वाढत जाते. 10, 12, 14, 16, 18, 20. कितव्या नंबरचं अक्षर येईल? 20 नंतर 22व्या क्रमांकाचं अक्षर येईल. मग बघा 22व्या क्रमांकाचं अक्षर कोणतं आहे? तर 22व्या क्रमांकाचं अक्षर आहे व्ही, ऑप्शन नंबर 3. किती सोपे प्रश्न आहेत बघा. आपण सुद्धा सहजपणे कॉमेंटमध्ये आपलं उत्तर पाठवू शकतो आणि आपल्याला सुद्धा सहजपणे उदाहरणं सोडवता येतील. सहजपणे आपण प्रश्न सोडवून योग्य पर्याय उत्तरपत्रिकेत नोंदवू शकतो. पुढचा प्रश्न बघा, बी डी एच एन व्ही प्रश्नचिन्ह. चला परत एकदा नंबर लिहून घेऊया. बघा बी 2, डी 4, एच बघा 8, एन बघा 14, व्ही बघा किती 22. बघा आता काय जुळतंय का? इथं 2 मिळवले, इथं 4 मिळवले, इथं 6 मिळवले, इथं 8 मिळवले. बघा याच्यातला फरक आहे 4चा, प्लस 2 केले, प्लस 4 केले, प्लस 6 केले, प्लस 8 केले, 2 2 ने फरक वाढत जातोय, प्लस 10 करावा लागेल, म्हणजेच 22 अधिक 10 32व्या क्रमांकाचं अक्षर येणार. 32वा क्रमांक बघा 27, 28, 29, 30, 31, 32. एफ हे आपलं उत्तर येणार.
ऑप्शन नंबर 1. येतंय का लक्षात बघा. अत्यंत सोप्या पद्धतीने सहजपणे आपण अशा पद्धतीचे प्रश्न सोडून 1 मार्क त्या ठिकाणी सहजपणे मिळवू शकतो आणि गुणवत्ता यादीच्या जाण्याच्या मार्गाने वाटचाल करू शकतो. चला प्रश्न चौथा बघा. आतापर्यंत 3 प्रश्न आपण बघितले, सिंगल एक एक अक्षर होता. आता दोन दोन अक्षरांचा गट दिला आहे. U E V D W C X B Y A प्रश्नचिन्ह. बरोबर. आता अशा पद्धतीचा प्रश्न आला तर काय करायचं, एक एक अक्षर बघायचं, पहिलं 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 प्रत्येकाचं पहिलं पहिलं अक्षर बघा. U V W X Y बघा, U V W X Y पुढे काय येणार, झेड, म्हणजे पहिलं अक्षर झेड येऊन जाणार. दुसरं अक्षर बघा, E D C B A, E D C B A, त्याच्या पुढे काय येणार, झेड, म्हणजे दुसरं पण अक्षर झेड येणार बघा, म्हणून ऑप्शन नंबर 4. आता इथं आपण क्रमांक नाही दिले, जर तुम्हाला हे समजलं नसेल तर क्रमांक देऊन सोडवायचं बघा. बघूया, यूचा नंबर बघा 21 22 23 24 25, हे 26 नंबरचं अक्षर आलं, बरोबर. हा 5 4 3 2 1, तर हा पुन्हा काय येईल, 26 नंबरचं अक्षर आहे. 26 26 म्हणजे झेड झेड आपलं उत्तर येणार. समजलं का बघा 4 प्रश्न. जाऊया पुढच्या प्रश्नांकडे. पाचवा प्रश्न बघा, C X F U I R L O प्रश्नचिन्ह. ऑप्शन नंबर 1 N M, 2 O L, 3 P K, 4 M N. सहावा प्रश्न बघा, A E I M Q U प्रश्नचिन्ह. ऑप्शन नंबर 1 W, 2 X, 3 Y आणि 4 झेड. सातवा प्रश्न बघा, X P P L H प्रश्नचिन्ह, ऑप्शन नंबर 1 D, option number 2 F, option number 3 G, option number 4 I. आणि आठवा प्रश्न बघा, ए ई I O प्रश्नचिन्ह, 1 एच, 2 एम, 3 एस आणि 4 यू. चलो बघूया 4 प्रश्न परत एकदा. प्रश्न पाचव्यापासून आठव्यापर्यंतचे. पाचवा प्रश्न वाचा बघा मनातल्या मनात काय काय दिलं आपल्याला. दोन दोन अक्षरांचं परत एकदा गट दिले. कोणते कोणते दोन अक्षर बघा, C F C X F U I R L O. Number देऊन घ्या, सहज सोप्या पद्धतीने जाऊ शकतो आपण. नंबर दिले की लवकरात लवकर आपल्याला उत्तर सापडतं. 3 24, एफ 5, आपला 6 आणि यूचा नंबर आहे तुमचा 21. पुढे I 9, R आहे 18, एल आहे 12, ओ आहे 15. बघा आता नीट निरीक्षण करा, दोन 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 अंक लिहिलेत आपण. पहिले पहिले अंक बघा, पहिला अंक बघा 3 6 9 12. बोला पुढे कोणता अंक येणार? 15. पहिला अंक सापडला 15. दुसरा अंक बघा 24 21 18 15. काय झालं? 24 मधून 3 गेले 21, 21 मधून 3 कमी केले 18, 18 मधून 3 कमी केले 15, 15 मधून 3 कमी करा 12, 15 12 नंबरचं अक्षर आहे. 15 आणि 12 नंबरचं अक्षर, 15 नंबरचं अक्षर आहे ओ आणि 12 नंबरचं अक्षर आहे एल. ओ एल हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 2 ओ एल. येत आहे का लक्षात बघा. प्रश्न सहावा, A E I M Q U. 6 अक्षर दिले, सातवा अक्षर आपल्याला विचारले क्रमाने. चला नंबर देऊया, 1 5 9, एमचा नंबर आहे 13, क्यूचा नंबर आहे 17, यूचा नंबर आहे 21 आणि प्रश्नचिन्ह. बघा अक्षर संख्या मालिका तयार झाली. अक्षर मालिकेचं रूपांतर संख्या मालिकेत करायचं, संख्या मालिकेचा नियम शोधायचा, तो नियम वापरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अक्षर शोधून काढायचं. एकामध्ये 4 मिळवले 5, पाचामध्ये 4 मिळवले 9, नवामध्ये 4 मिळवले 13, 13मध्ये 4 मिळवले 17, 17मध्ये 4 मिळवले 21, 21मध्ये 4 मिळवा 25 नंबरचं अक्षर आपलं येणार आणि 25 नंबरला आहे वाय, म्हणजे ऑप्शन नंबर 3 आपला या ठिकाणी तंतोतंत जोडतोय बघा.
किती सोपे प्रश्न आहेत बघा, सहज आपल्याला जमू शकतील. जरी आपल्याला गणित येत नसेल तरी आपण अशा पद्धतीचे बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवू शकतो. फक्त करायचं काय, आपल्याला फरक आपल्याला काढता आले पाहिजे. इंग्रजी अक्षर मालिकेतून आपल्याला नंबर लिहिता आले पाहिजेत. नंबर लिहिले की ते नंबरांची एक संख्या मालिका तयार होईल, त्या संख्या मालिकेचे नियम शोधता आले पाहिजेत आणि उत्तरापर्यंत पोहोचता आले पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलला इयत्ता 8वीच्या NMMS या विषयातील अथर्वश्री प्रकाशनच्या, सरस्वती प्रकाशनच्या अथर्वश्री पुस्तकावर आधारित बुद्धिमत्ता, गणित, सामान्य विज्ञानाचे संपूर्ण व्हिडिओ त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसंच नवनीत प्रकाशनच्या पुस्तकातले बुद्धिमत्ता गणिताचे व्हिडिओ उपलब्ध आहेत. विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकातले व्हिडिओ उपलब्ध आहेत. काही सराव प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या आहेत. त्या अभ्यासा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त गुण मिळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. चला बघूया प्रश्न सातवा. XTPLH प्रश्नचिन्ह, XTPLH प्रश्नचिन्ह. चला नंबर देऊया. एक्सचा नंबर 24, टी आहे 20, पी आहे 16, एल आहे 12, एच आहे 8. मागच्या प्रश्नासारखाच प्रश्न, इथं प्लस 4 4 केले होते, इथं मायनस 4 4 केले बघा. मायनस 4 केले 20 झालं, मायनस 4 केले 16 झालं, मायनस 4 केले 12 झालं, मायनस 4 केले 8 झाले, मायनस 4 केले 4 येईल. 4 नंबरचं अक्षर आपल्याला शोधायचे. 4 नंबरला आहे डी. ऑप्शन नंबर 1 आपला त्या ठिकाणी तंतोतंत जुळतोय बघा. समजला सातवा प्रश्न. -4 नियम काय आहे? The two consecutive numbers are difference 4, -4 म्हणजे क्रमाने येणाऱ्या दोन पदांमधील फरक ऋण 4 आहे. म्हणजे फरक 4ने कमी कमी होत जातोय, 4ने कमी कमी होत जातोय. समान फरक आहे, फरक प्रत्येकामध्ये 4चा आहे, 4 कमी केलेले. प्रश्न आठवा बघा. AEIO प्रश्नचिन्ह. इथं 4 अक्षर दिलेत, पाचवा अक्षर विचारलं, नीट निरीक्षण करा काय कसे आहेत. पहिला नंबरचं अक्षर बघा, 1 5 9 15 आणि प्रश्नचिन्ह. इथं फरक बघा, प्लस 4चा आहे, प्लस 4चा आहे, प्लस 6चा आहे, प्लस 6चा आहे, प्लस 4 प्लस 4 प्लस 6 प्लस 6 असं पण उत्तर येऊ शकतंय. म्हणजेच 21वां पद येणार, 21वां पद यू आहे बघा, म्हणून यू उत्तर येणार.
हा एक नियम. दुसरा नियम, हे इंग्रजी अक्षरमालिकेतले स्वर आहेत, ओव्हेल्स आपण ज्याला म्हणतो, vowels in the English alphabets A E I O U, A E I O U म्हणून क्रमाने शेवटचं ओव्हेल म्हणजेच शेवटचा स्वर यू येतो, म्हणून यू उत्तर आपण काढू शकतो. किंवा क्रम देऊन काढलं तर पहिल्या दोन पदांमध्ये 4चा फरक आहे, +4 +4, नंतरच्या दोन पदांमध्ये +6 +6चा फरक आहे. हा पण नियम जुळतोय आणि अशा पद्धतीने आपण उत्तरापर्यंत येऊ शकतो. चला पुढचा प्रश्न घेऊया, 9, प्रश्न क्रमांक 9. नववा प्रश्न बघा, 3A 5C 7E 11G प्रश्नचिन्ह. ऑप्शन नंबर 1 9J, option number 2 13H, option number 3 13I आणि ऑप्शन नंबर 4 15N. दहावा प्रश्न बघा, ADG HKN प्रश्नचिन्ह. पहिला ऑप्शन ORU, दुसरा ऑप्शन VXZ, तिसरा ऑप्शन JLN आणि चौथा ऑप्शन BEG. 11वा प्रश्न, OKR WSZ KGN प्रश्नचिन्ह. पर्याय नंबर 1 O LIP LIP, option number 2 MIP, option number 3 TMQ आणि ऑप्शन नंबर 4 HLE. आणि 12वा प्रश्न बघा, AZ CX EV आणि प्रश्नचिन्ह. ऑप्शन नंबर 1 GS GS, 2 नंबरचा ऑप्शन GT, 3 नंबरचा ऑप्शन HR आणि 4 नंबरचा ऑप्शन HJ. एक मिनिट, GS GT HT HU, HT आणि HU. चला बघूया.
पहिला प्रश्न बघा, 3 ए, एक अंक एक अक्षर, एक अंक एक अक्षर, एक अंक एक अक्षर, 3 5 7 11, 3 5 7 11 ह्या प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे. 3 नंतर येणारी मूळ संख्या 5, 5 नंतर 7, 7 नंतर 11, 11 नंतर 13वी मूळ संख्या आहे. 13 याच्यात आहे, याच्यात आहे, बरोबर. 50-50चा ऑप्शन आला, हा रद्द झाला, हा रद्द झाला. दोन ऑप्शन आपल्या समोर आहेत. एच येणार का आय येणार ते बघूया. एचा नंबर आहे 1, सी चा नंबर 3, ई चा नंबर 5, जी चा नंबर बघा 7. दोन दोन वाढतात बघा, 1 3 5 7 9, नवव्या नंबरचं अक्षर येणार. नवव्या नंबरला आय आहे, म्हणजे याचा अर्थ 13 आय हे आपलं उत्तर येणार, 13 आय. चला प्रश्न 10वा बघा, 3 3 अक्षरांचा गट आहे. A D G H K N. एचा नंबर बघा 1 4 7, 1 4 7, याच्यात 3 मिळवले, याच्यात 3 मिळवले. एच बघा 8, के 11, एन 14, म्हणजे 3 3चा फरक आहे. मग आता आपल्याला ऑप्शनची मदत घ्यावी लागेल. कशाची मदत घ्यावी लागेल? ऑप्शनची. किंवा बघा हा 7 आहे, हा 8 आहे, नवव्या नंबरचं अक्षर आपल्याला घ्यायचं. नवव्या नंबरचं अक्षर आहे आय, नाही आपण नंबर देऊन घेऊया. ओचा नंबर बघा 15, आरचा 18, यूचा 21, व्हीचा नंबर बघा 22, एक्सचा 24, झेडचा 26, जे बघा 10, एल 12, एन 14, बी 2, ई 5, जी 7. बघा आता कोणता नियम जुळतोय बघा, 3 3चा फरक पाहिजे आपल्याला. कितीचा फरक पाहिजे? 3 3चा. एकात 3 मिळवले 4, 4त 3 मिळवले 7, 8, 8त 3 मिळवले 11, 11 मध्ये 3 मिळवले 14, बरोबर. आता इथं बघा 7 नंतर 8 आहे, 8 म्हणजे इथं 14 आहे, 14 नंतर 15 आहे ना, 15 18 21, 15 18 21. 15 नंबरला आहे तुमचा ओ, 18 नंबरला आहे आर आणि यू, हे आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर 1. बघा दोन ऑप्शन आले होते इथं, 2 अधिक 3 5, 5 अधिक 2 7. नाही, हा चुकीचा आहे, याच्यात 3चा फरक आहे, याच्यात 2चा आहे. इथं बघा 2चा फरक आहे, 2चा फरक आहे, इथं 2 2चा फरक आहे. हा एकच ऑप्शन असा होता की याच्यात 3 3चा फरक होता. चला पुढचा प्रश्न बघा, O K R W S Z K G N. परत एकदा नंबर देऊन घेऊ यांचा. ओ के चा नंबर ओ 15 11 18, 15 11 18. डब्ल्यूचा नंबर आहे 23, बरोबर. एस 19, झेड 26, के 11, जी 7, एन 14. बघा आता यांचं निरीक्षण करा. 15 मधून 4 गेले 11, 11 मध्ये 7 मिळवले 18, म्हणजेच 4 मायनस करायचे, 7 प्लस करायचे. बघा परत एकदा, 23 मधून 4 गेले 19, 19 मध्ये 7 मिळवले 26, 11 मधून 4 गेले 7, 7 मध्ये 7 मिळवले 14. मग बघूया आता कोणता ऑप्शन आपला जुळतोय. एल बघा, एल 12, I बघा 9 आणि पी बघा 16. पहिलाच ऑप्शन जुळला बघा, 12 मधून 3 गेले, आपण 4 मायनस करायचे, 3 ने 4 मायनस करायचे म्हणून ऑप्शन चुकीचा आहे. पुढे बघा एम, एमचा नंबर बघा 13, आयचा नंबर बघा 9, पीचा नंबर बघा 16. इथं बघा आता 13 मधून 9 गेले, 13 मधून 4 गेले 9, 9 मध्ये 7 मिळवले 16. ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी बरोबर येतोय. 13 9 16, 13 वजा 4 9 आणि 9 मध्ये 7 मिळवले 16. 12वा प्रश्न बघा, A Z C X E V. पहिलं पहिलं अक्षर बघा, ए 1 3 5 7 नंबरचं अक्षर आहे ना, 26 24 22 20 नंबरचं अक्षर आहे, 7 आणि 20 नंबरचं अक्षर. 7 नंबरला बघा जी आहे, 20 नंबरला बघा टी आहे, जी टी हे आपलं उत्तर येणार, जी टी ऑप्शन नंबर 2. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो बघा, इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्न खूप सोपे असतात, घाबरून जाऊ नका. 2 किंवा 3 गुणांचे प्रश्न परीक्षेत आले तर सहजपणे 2 आणि 3 गुण आपण मिळवू शकतो. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा काही उर्वरित सराव प्रश्न तुमच्याकडे असतील तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा, आपल्याकडे असतील तर आपण त्यांच्यावर पुढच्या लेक्चरला पुन्हा एकदा भेटूया आणि इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी अक्षरं कोणती ते समजून घ्या. तोपर्यंत ओके, बाय.